जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
खांडगाव फाट्यावर स्विफ्ट डिझायरमधून कोटीची रक्कम जप्त. संगमनेर नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025 पार्श्वभूमीवर शहरातील सर्व प्रवेशद्वारांवर कडक तपासणी सुरू असून खांडगाव फाटा येथे तैनात स्थायी सर्वेक्षण पथकाने मोठी कारवाई केली आहे. पुण्याकडून संगमनेरकडे येणाऱ्या वाहनाची पाहणी केली असता धाराशिव येथील MH 25 AS 8851 या क्रमांकाच्या स्विफ्ट डिझायर कारची तपासणी करण्यात आली. या तपासणीदरम्यान वाहनाच्या डिक्कीत ठेवलेल्या एका बॅगमध्ये अंदाजे 1 कोटी रुपये रक्कम आढळून आली आहे. त्यामुळे पथकाने तात्काळ संबंधित वाहन ताब्यात घेऊन रोकड जप्त केली. ही कारवाई स्थायी सर्वेक्षण पथक व पोलीस प्रशासनाच्या संयुक्त पथकाने केली असून रोकडचा स्रोत, उद्देश व मालकासंबंधी माहिती मिळवण्यासाठी पुढील तपास सुरू आहे. निवडणूक कालावधीत संशयित रोकड वाहतूक रोखण्यासाठी प्रशासनाने संपूर्ण परिसरात कडक नजर ठेवली असून या कारवाईमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. तपास यंत्रणेचे अधिकारी लवकरच याचा खुलासा करणार असल्याचे समजते.
खाली पडताय का? नाही नाही, ते वर गोळ्या वगैरे.
अरे, बाकीचे जा तुम्ही बाजूला साईडला.
तुमची बॅग आहे ना?
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज, सदैव आपल्यासोबत.